आणि आता बातमी सिंधुदुर्गमधून. सिंधुदुर्गला युनेस्कोच्या यादीत स्थान मिळाल्यामुळे जल्लोष व्यक्त करण्यात आलाय. मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्याच्या साक्षीनं शिवप्रेमींनी हा जल्लोष केलाय. ढोल ताशा, फटाक्यांची आतिषबाजी करत आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला.
प्रशासनालाही प्रचंड आनंद आहे आणि त्याचबरोबर आपण इथे पाहतात सर्व सिंधुदुर्गवासीय ह्या घोषणेमुळे खुश आहेत. युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महाराष्ट्रातील बारा किल्ले, अकरा किल्ले आणि तामिळनाडूतील जिंजीतील अशा बारा किल्ल्यांचा आणि त्यातला विशेष आनंद होतोय की आपला सिंधुदुर्ग पर्यटन जिल्ह्यातील दोनही दुर्ग, विजयदुर्ग आणि सिंधुदुर्ग हे युनेस्कोच्या यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याच्यामुळे सिंधुदुर्गवासियांना खूप आनंद झालेला आहे.
जे किल्ल्यांवर प्रेम करतात, गडांवर प्रेम करतात, अशा सगळ्या लोकांची तपश्चर्या आज फळास आली आहे. आणि महाराष्ट्रातले दहा जिल्हे, अकरा जिल्हे आणि जिंजीतला एक अशी महाराजांची युद्धनीती म्हणजे ह्या युनेस्कोचा विषय असा होता की मराठा लँडस्केप, वॉर लँडस्केप, आणि त्याच्यामध्ये हे दहा किल्ले आणि जिंजीचा पण घेतलेला आहे, कारण ताराराणींनी जिंजीवरून पण सात वर्ष राज्य केलेलं आहे. त्यामुळे ही युद्धनीती कशी होती याचा सन्मान, याचा आदर हा युनेस्कोने केलेला आहे आणि पर्यायाने हा भारताचा आदर केलेला आहे. त्यामुळे फक्त महाराष्ट्र नाही तर तमाम भारतवासियांसाठी आनंदाची बाब आहे.
आपले पूर्ण बारा किल्ले हे सगळे जागतिक नकाशावर तर ते गेले आहेत आता. तर पर्यटकांना किंवा बाकीच्या अभ्यासकांना शिवाजी महाराजांनी काय परिस्थितीमध्ये लढाया केल्या किंवा कुठे कुठे त्यांनी किल्ले बांधले आणि कशी त्यांची रचना केली आहे याचा अभ्यास किंवा इतिहास करा करण्यात माहिती मिळावी. त्या अनुषंगाने आपण आता आपली जबाबदारी वाढली आहे की आपण हा किल्ले स्वच्छ ठेवणे, आलेल्या पर्यटकांना त्यांचं स्वागत करणे, त्यांचं आदरातिथ्य करणे, या गोष्टी जर आपण केल्या तर मला वाटतं की हा वारसा जो आहे तो जगापर्यंत पोहोचेल आणि मग याचा लोकांना आपण फायदा होईलच होईल, आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.